राज्य सचिव यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होतो आहे. तेजस रुपेशदादा पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होतो आहे. तेजस ढकी, युवा उद्योजक, समाजसेवक. रोशन कृष्णा पुजारी. तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे. शैलेश शिंदे,
गौरवने मला महाराष्ट्र गौरव अवॉर्ड दिला.
चंचलाताई बनकर, मुंबईच्या राष्ट्रवादी मुंबई अल्पसंख्याक काँग्रेसचे उपाध्यक्ष हाजी मुदस्सर पटेल, रोशन पवार, रोशन पुजारी, शैलेश शिंदे, अल्पशा तेजस पाटील पटेल, ज्यांचं नाव घेतोय त्यांनी कृपया पुढे यायचं आहे. रोहन ढोले, प्रतीक कल्याणकर, कल्पेश कुलकर्णी, हितेश सावंत, निकेश घरत. आदरणीय तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होत असलेल्या सर्वांचं मनापासूनचं स्वागत. ओमकार वेदांते, कुणाल काळभोर, पवन नरवडे, सचिन मोरे, नवाज खान या सर्वांचं आपण टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. ॲडव्होकेट वैशाली पंडित, अंजनी सराफ, माळो विकास शहा, सीमा राऊत, जया परब, शीतल चव्हाण, प्रिया घावटे, कविता रानावडे, स्नेहा पांडे, शामिना कावळे, गीता दरगाज, भूमी ठाकूर, बानू बिराजदार, सैफी दिग्गी, सुरेखा जाधव, रेखा चव्हाण, बाली वारती, निगार मुजावर, लक्ष्मी सुतार, उल्फत शेख.